आरग खटाव परिसरात महायुती उमेदवारांचा जोरदार प्रचार. आरग जिल्हा परिषद गट उमेदवार सौ शोभा वसंत खोत, खटाव पंचायत समिती गण उमेदवार सौ जयश्री मारुती पाटील तसेच आरग पंचायत समिती गण उमेदवार श्री विनोद वसंत गायकवाड यांनी प्रचाराचा वेग वाढवत नागरिकांशी थेट संवाद साधला. घराघरात भेटी, गाठीभेटी, चौकसभा आणि छोट्या प्रचारसभा घेत मतदारांशी थेट संवाद साधण्यात आला. या प्रचार दौऱ्यात नागरिकांनी आपल्या समस्या, अपेक्षा, सूचना मोकळेपणाने मांडल्या. पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण, शेती आणि युवकांसाठी रोजगार यासारख्या मुद्द्यांवर उमेदवारांनी सकारात्मक भूमिका मांडत विकासासाठी कटिबद्ध असल्याचा विश्वास दिला. या प्रचार कार्यक्रमात आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांची उपस्थिती लाभली आणि त्यांनी उपस्थितांना संबोधित करत सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्थांमधून सक्षम, प्रामाणिक आणि विकासाभिमुख नेतृत्व निवडून दिल्यास गावांचा सर्वांगीण विकास साधता येईल. त्यांनी उमेदवारांच्या कार्याची माहिती देत त्यांना भरभरून पाठिंबा देण्याचे आवाहन केले. या प्रचारादरम्यान महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आगामी काळातही प्रचार अधिक व्यापक पद्धतीनं राबवण्यात येणार असल्याचं उमेदवारांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Arag.